लव्ह जिहाद ही महाराष्ट्राला लागलेली कीड आहे, जिला वाढवण्याचे काम सर्वच राजकीय पक्ष खुलेआम करताना दिसतात. आता लव्ह जिहाद आणि राष्ट्रवादी कनेक्शन आहे असं का म्हटलं जातं हे समजून घेऊयात. संगमनेरमधील लव्ह जिहादचा गुन्हेगार युसुफ चौगुले हा तुतारी गटाचा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आहे. या नराधमावर बलात्कार आणि धर्मांतराचा गुन्हा दाखल झालाय. दरम्यान युसुफ चौगुले हा उत्तर महाराष्ट्र ग्रंथालय प्रमुख होता. दरम्यान याला वाचवण्यासाठी राष्ट्रवादीचे काही नेते मंडळी प्रयत्न करत असल्याचा आरोप गेल्या 2 दिवसांमध्ये झाला. दरम्यान लव्ह जिहाद असा काही प्रकारच नसतो असं म्हणणाऱ्या जितेंद्र आव्हाड आणि सुप्रिया सुळेंना उरणच्या दलित लेकीचा गेलेला जीव दिसत नाही का? प्रत्येक वेळी जिला जीव गमवावा लागतो ती हिंदू तरुणीच का असते? याचं उत्तर सुप्रियाताई देतील का, असा प्रश्न भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून उपस्थित करण्यात आला. मणिपूर हिंसाचाराबद्दल जसा भाजपवर प्रश्न निर्माण केला जातो तसाच प्रश्न आता संगमनेरच्या घटनेनंतर शरद पवारांना विचारायला हवा.